श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, देवा मला पैसा नको पण वेळ दे. आणि तो श्रीमंत माणूस मात्र वेळ सोडून सगळं गोळा करत राहिला. एक खूप श्रीमंत माणूस होता. त्याच्याकडे पाच सहा बंगले, महागड्या गाड्या, भरपूर पैसा, नोकर चाकर आणि एक प्रतिष्ठा होती की सगळे त्याला आदराने बघत. प्रत्येक दिवशी तो करोडो रुपये कमवत होता. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता, पण समाधान, शांतता त्यात तो खूप मागे पडला होता. एक रात्री अचानक त्याला नेहमीपेक्षा लवकर झोप लागली. झोपेत काहीतरी विचित्र स्वप्न पडत होतं. सकाळी डोळे उघडले, समोर यमराज उभे होते. तो घाबरून मागे सरकला, म्हणाला, काय झालं? मी अजून तरुण आहे, अजून माझ्या कितीतरी योजना बाकी आहेत. यमराज शांतपणे म्हणाले, तुमची वेळ झाली आहे, चला माझ्याबरोबर. तो माणूस हात जोडून म्हणाला, मी तुम्हाला दहा करोड देतो, फक्त आजचा दिवस द्या. यमराज बोलले, माफ करा, तुमचा वेळ संपला आहे. तो गयावया करत म्हणतो, पन्नास करोड देतो, फक्त एक तास द्या, माझ्या कुटुंबाला भेटायचे. यमराज पुन्हा शांतपणे, नाही शक्य. संपत्ती सगळी तुमची, फक्त पाच मिनिटं, फक्त शेवटचं पाहायचं आहे. पण नाही, वेळ गेली आहे. तो माणूस रडू लागला आणि शेवटी म्हणाला, फक्त थोडा वेळ द्या, मला माझ्या मित्राला शेवटचं पत्र लिहायचं आहे. यमराज मान डोलवतात. तो लिहितो, प्रिय मित्रांनो, आज माझ्याकडे सर्व काही आहे, पैसा, प्रतिष्ठा, सत्ता, पण माझ्याकडे वेळ नाही. मी आयुष्यभर पैसा कमवण्यात व्यस्त राहिलो, पण आज तो पैसा मला एक मिनिटही विकत घेऊन देऊ शकत नाही. मी आज कधी माझ्या लेकरांसोबत नीट वेळ घालवला नाही, आई वडिलांच्या पायाशी शांतपणे बसलो नाही, माझ्या जीवाभावाच्या मित्राशी हसून बोललो नाही. आयुष्य केवळ कमवण्यात संपवलं, पण जगणं राहून गेलं. आज शेवटच्या क्षणी माझ्या हातात फक्त पश्चाताप आहे. म्हणून सांगतो, जगा अगदी बालपणासारखं. वेडं वाटलं तरी चालेल, कारण ते क्षण परत मिळत नाहीत. भक्त स्वामी समर्थांना विनवतो, स्वामी, जर हा श्रीमंत माणूस इतक्या पैशाने एक क्षणही विकत घेऊ शकत नाही, तर आम्ही गरीब भक्त काय करायचं? स्वामी बोलतात, बाळा, वेळ हीच खरी संपत्ती आहे. पैसा नंतर येतो, पण गेलेली वेळ परत येत नाही. तुझ्या लेकरांशी प्रेमाने बोल, आईवडिलांची सेवा कर, मनापासून हस, हाच खरा आनंद. स्वामींची सेवा आणि माणुसकी हीच खरी श्रीमंती. ही कथा आपल्याला शिकवते की आयुष्यात पैसा कमवणं गरजेचं आहे, पण तो सगळं काही नाहीये. पैशाच्या मागे धावताना आपला वेळ, प्रेम, आपुलकी आणि आयुष्य हरवत असतो. उद्या असेलच याची खात्री नाही. म्हणून आज स्वतःसाठी आणि आपल्या प्रियजनांसाठी जगा.
कारण शेवटी आपण किती पैसा कमावला हे कोणी आठवत नाही, पण आपण किती मनाने जगलो हे नक्की लक्षात राहतं. आपल्याला ही कथा भावली असेल तर कृपया शेअर करा आणि असे जीवन बदलणारे अनुभव, प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी आपल्या साधना स्वामी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ आपल्याला सदैव आनंद, शांती आणि विवेक देत राहोत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका स्वामीच्या नवीन विचारांसोबत, प्रेरणेसोबत आणि अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.